देवगिरी निवासस्थानी अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसची रात्री बैठक संपन्न. नवाब मलिकही बैठकीला उपस्थित. मलिकांना महायुतीत घेण्यास याआधी फडणवीसांचा विरोध. मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंच्या आमदारांसोबतची बैठक. विधान परिषदेत नऊच्या नऊ जागा निवडून आणा, मुख्यमंत्र्यांची आमदारांना सूचना. लाडकी बहीण योजनेत दोन बदल. वयाच्या मर्यादेत पासष्ट वर्षांपर्यंत वाढ. पाच एकरपेक्षा जास्त शेती असणाऱ्यांनाही मिळणार योजनेचा लाभ. अर्ज भरण्यासाठी एकतीस ऑगस्ट पर्यंत मुदतवाढ. दुधाला प्रति लिटर पस्तीस रुपये दर देण्याचा निर्णय. दूध उत्पादकांच्या मागणीनंतर राज्य सरकारची घोषणा. पुण्यात झिकाचा सातवा रुग्ण. पंचावन्न वर्षीय महिलेला झिकाची लागण. परिस्थिती नियंत्रणात असल्याचा प्रशासनाचा दावा. उत्तर प्रदेशातील हाथरसमध्ये धार्मिक कार्यक्रमात चेंगराचेंगरी, एकशे सोळा जणांचा मृत्यू. मृतांचा आकडा आणखी वाढण्याची शक्यता. मृतांच्या नातेवाईकांना योगी सरकारकडून दोन लाखांची मदत. उत्तर प्रदेशच्या सत्संगामधील चेंगराचेंगरीत एकशे सोळा जणांचा मृत्यू. हाथरसची दुर्घटना घडल्यानंतर प्रवचन देणारा भोले बाबा फरार. चेंगराचेंगरीत लहान मुलं, महिला, पुरुष आणि अनेक वृद्धांचाही समावेश. बालबुद्धीने संसदेत डोळा आणि मिठी मारली. बालबुद्धीला सद्बुद्धी मिळो, पंतप्रधान मोदींचा नाव न घेता राहुल गांधींचा बालबुद्धी असा उल्लेख. काँग्रेसकडून पराभवाचा विश्वविक्रम. काँग्रेस फक्त मित्रपक्षांचा पदर पकडून जिवंत, पंतप्रधान मोदींचा टोला. सातारा कास मार्गावर झाड कोसळून वाहतूक कोंडी. महाबळेश्वरच्या तापोळा रस्त्यावरही दरड कोसळली. दोन्ही ठिकाणची वाहतूक काही तासांसाठी ठप्प.